गाडी चालू बघ आता. जेवल्याशिवाय पाठवलंच नाही आम्हाला. आणि जेवण इथं गाडी नवरीचं शिक्षण काय झाले त्याचे डॉक्युमेंट्स बघायला आले. तर गाईज हे बघा नवऱ्या मुलाचा फेटा. हा गणपती बाप्पा. व्हेज बिर्याणी, रोटी आणि मसाला बटर.
पनीर मसाला आणि पनीर चिंगारी.
हा बटर. बघा आम्ही चाललेलो आणि मध्ये चप्पल तुटली. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर गाईज बघा आता फालुदा पण आणलाय पार्सलसाठी घरी. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आज आम्ही चाललोय, सिया येणार आहे, अनन्या यांना आम्ही घरीच ठेवणार आहे, अतुल आणि दीदी, आम्ही सगळे चौघजण चाललोय विथ सिया, 5 जण चाललोय. तर गाईज बघा आम्ही चाललेलो आणि मध्ये चप्पल तुटली, सँडल तुटली आणि आता हार पण घ्यायला आलोय पुढं तिकडं.
चप्पल नाही आहे, सँडल आहे.
तेवढाच आता पहिला म्हटलं की करून जाऊ काम, नाही याला इथंच ठेवतो, तो इथंच थांब, आम्ही घेऊन येतो.
कशासाठी हार?
आज म्हटलं काय ना काय घोळ होतंय बघा, बरोबर तुटलं हार. सिया इकडे बघ, काय झालं सिया? काय झालं?
माझा पर्स तुटला ना तर मी मरमेडचा पर्स.
तिथून घेणार का? आणि तुझं पर्सवर लक्ष आहे, इथं चप्पल तुटले आणि
तिकडे एक फॅशनेबल आहे. हा.
दोन्ही पण,
दोन्ही पण चाललं ना.
दोन्ही.
आता पेढे घेतो आम्ही, पेढे घेऊन लगेच आता शोरूमवर डायरेक्ट. तर तुम्हाला सांगतो आम्ही कुठं आले, मागं दिसत असेल तर ॲथर शोरूमला आले. आज आम्ही गाडी डिलिव्हरी घेणार आहे गाडीची. बघा मेन गाडीचे ओनर आल्यात मागं उभारले सगळं, आणि हे छोटे ओनर सगळेच होणार आहे तसे. पण आता आम्ही गाडी घेणार आहे त्यासाठी आले आवरून सगळेजण, तोंडाला पावडर लावून. चला हे लेट करंट वाटतं, अजून अर्धा तास हजार नव्हतं का दुसऱ्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही आत शोरूममध्ये आलोय. हे बघा आरसा सुरू आहे बघायचं. ही गाडी नाही आहे, अशीच गाडी आपली मागं आहे, अजून आणणार आहे त्यांनी. आता थांबा जरा, दिसते कलर थोड्याच वेळात. तर तोपर्यंत यांना आम्ही ही दाखवले मॉडेल, अशा मॉडेल आहे गाडीचं, असं भारी वाटते. इथं गाडी नवरीचं शिक्षण काय झाले त्याचे डॉक्युमेंट्स बघायला अतुल, आणि तोपर्यंत आम्ही पाहुणे मंडळी सगळी वराड मंडळी इथं थांबलोय. नवरी तिकडं आत रेडी व्हायला लागल्या. आज गाडीला घेऊन जायचं आहे ना, म्हणून थोडा नवरी मुलीचा मेकअप आहे. मेकअप झाला की ती बाहेर येणार, मग आम्ही त्याला घेऊन जाणार. तर आता मी मस्तपैकी बघा मागं त्यांचे फोटोशूट करून आलो. त्यांनी आपले व्हिडिओ बघतात, त्यांनी पण गाडी हीच घेतल्या, फक्त ब्ल्यू कलरची घेतल्या मॉडेल नाही,
ब्ल्यू नाही, हा ब्ल्यू वाटत नाही, पर्पल सारखा आहे थोडासा.
हां थोडासा तसा आहे हे तुझ्या तोंडाने. तर गाईज हे बघा नवऱ्या मुलाचा फेटा, कसे भारी आहे. ॲथर वजन आहे, वजन आहे.
वजन वाटतंय.
बघ घाल, बघ तू कसं दिसते बघ तुला.
हे पुढचं बेल्ट लूज करतो, नाही जाणार नाही.
हे लूज कर ग, तुझा चेहरा मोठा आहे. हां घाल.
चार्जर आहे.
तर हे चार्जर आहे, घाल की जाते की. गाडी चालू बघ आता. तर आमची गाडी नवरी मंडपात आली आहे, फक्त नवरदेवची येणं बाकी आहे. नवरीसाठी हार, पेढे, नारळ घेऊन आलोय आम्ही येताना.
पाऊसच आहे वाटतं.
हो काय आम्ही पण तेच विचार करतोय. आम्ही जेव्हा ॲथरला येईल तेव्हा भिजत येतोय, नाहीतर पाऊस इथं आल्यावर भिजतोय आम्ही. आणि आता पण पाऊस, तुम्ही बरोबर नोटीस केलं.
बाहेर म्हटलं ऊन असेल, भडक वाटायला लागला, पाऊस तर येणार नाही.
नाही, सकाळपासून ऊनच होतं, आता पाऊस हे होत.
ऊन होतं ना, नशिबात पाऊस आहे वाटतं आमच्या ॲथर घ्यायला आल्यावर.
हार हार.
हा हा, गणपती बाप्पा. सो गाईज फायनली आम्हाला गाडीसोबत एवढी मोठी किल्ली मिळाली आहे. आता ही कुठं लावायची बघूया. सो गाडी आलेली आहे आपल्याकडे. Thank you तुमचं.
सायली अवघड आहे.
पूजा वगैरे पण.
सायली अवघडे, त्याने आम्हाला खूप सपोर्ट केला. म्हणजे गाडीची माहिती असो किंवा गाडी कुठली सजेस्ट केली चांगली आहे, सगळ्या गोष्टी सांगितल्या. Thank you so much. हा, तुमच्या मार्गदर्शनमुळे आम्ही ही गाडी घेतली. आणि जेव्हा पण आम्ही इथे येईल तेव्हा पाऊस येतोयच येतोय. आज पाऊस यायच्या आधी पटकन आवरून घेतोय आम्ही.
म्हणून देव आपल्यासोबत असतात, म्हणून देवांचा आशीर्वाद देतात ते.
सो गाडी बघा कशी वाटते नक्की सांगा.
Thank you.
Ganpati Bappa
Morya.
समधी जी, बारातियों का स्वागत पान पराग से कीजिएगा।
घ्या पेढे घ्या. चला पेढे तर वाटप झाल्यात आणि आता गाडी वाटप नाही, नाही गाडी वाटप पैसे दिल्यात.
पॅसेंजर चेंज करता येतं. तिथं गुगल मॅप दिलेला आहे. मॅपवरती नियर बाय चार्जिंग स्टेशन तुम्ही सर्च करू शकता.
गाडीची डिलिव्हरी घेतली, मगाशीच घेतली आम्ही, पण आता पूजा वगैरे केले, थोडे व्हिडिओ केले आणि आता आम्ही जातो घरी. चला
व्हिडिओ नाही बघतोय.
Thank you thank you. या चला गाईस, तर आता आम्ही हॉटेलला आलोय आणि आता जेवतो आणि मग जातो घरी.
तर भूक पोट भरेल मग.
अगे
अगं एकच ग्लास पाणी पिलाय पूर्ण, एवढंच पाणी पिलंय काय? आणि मग मग पाणी पिलाय थांब.
नाही, एक अगं एकच बघ.
आणि मी अगं खूप झालं अगं.
अयो असं काय घरात जाऊन? हा घरात जाऊन फायनली ऑर्डर आलेले आहे पूर्ण. आता आम्ही मागवले बाबा पनीर चिंगारी, पनीर मसाला, व्हेज बिर्याणी, हे ह्याच्याबरोबर आले रायता आणि रोटी आणि नान. सो चला आता आम्ही खातो मस्तपैकी मसाला बनवले. सो आता जेवतो, लय भूक लागली आम्हाला. सो तुम्ही पण या जेवायला, आहे नाही, गाडीची पार्टी करू आपण.
आता आम्ही जेवण झालेलं आहे आणि हॉटेलचं नाव तुम्हाला सांगते, ओनर आहेत बघा इथं.
परत हॉटेल परत येईल.
हॉटेल परक इन. आता आम्ही ॲक्च्युली लेट आलतो आणि आम्ही भेट भेट आलतो मिळते की नाही, पण इथं आम्हाला भेटलंच. यांनी पहिला बघितले पण भेटलं म्हणजे आम्हाला जेवल्याशिवाय पाठवलंच नाही आम्हाला. आणि जेवण पण भारी होतं. आता आम्ही निघतो, फालुदा घ्यायचा आता आम्हाला. सो ते घेतो मम्मी पप्पासाठी आणि मग जातो, कारण की आम्ही पार्टी केली त्यांच्यासाठी पण पाहिजे ना काय तर, त्यामुळं चला. तर काय आता आलो आम्ही उसाचा रस प्यायला.
1 लिटर घेऊ का अर्धा?
हा 1 लिटर असेल. तर गाईज बघा आता फालुदा पण आणलाय पार्सलसाठी घरी. चला.
वाजत राहतय तिला तर झापूक झुपूक झापूक वाजत राहतय.
तर गाईज गाडी फायनली आपल्या घरामध्ये आलेली आहे. तर गाईज फायनली आता आम्ही आलो घरी. तुम्ही बघितला गाडी आपली. सो आता आम्ही एवढं दमलोय ना, शूट वगैरे करून बाहेर फिरून मग जेवण वगैरे करूनच आलो, तुम्ही बघितला. सो आता आराम करतो. सो आजचा व्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. लव you guys, bye. काळजी घ्या, आनंदी राहा.